नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
उंब्रज पोलिसांची मोठी कारवाई, महिलांचे दागिने हिसकावणारा सराईत गुन्हेगार जेरबंद, पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. उंब्रज पोलिसांनी धडक कारवाई करत महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे. संभाजी जाधव, राहणार सांगली रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सातारा असं आरोपीचं नाव असून त्याच्याकडून सोन्याचं मंगळसूत्र आणि चोरीसाठी वापरलेली मोटरसायकल असा एकूण पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास कराड शहरात एका महिलेच्या गळ्यातील एक तोळ्याचं सोन्याचं मंगळसूत्र हिसकावून आरोपी पसार झाला होता. घटनेची माहिती मिळताच उंब्रज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू करत पेट्रोलिंग वाढवलं. गुप्त माहितीच्या आधारे मसूर फाट्याजवळील हनुमान मंदिराजवळ एक संशयित इसम मोटरसायकलसह उभा असल्याचं आढळून आलं. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून सोन्याचं मंगळसूत्र व मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. संशयिताची अधिक चौकशी केली असता त्याच्या विरोधात कराड शहर, मलकापूर विंग, विद्यानगर आणि औंध परिसरात महिलांचे दागिने हिसकावण्याचे आठ गुन्हे दाखल असल्याचं समोर आलंय. याशिवाय त्याच्यावर विटा, कराड शहर, म्हसवड, शिरोळ, कोल्हापूर आणि कवठे महांकाळ, सांगली येथे घरफोडी, एटीएम कार्ड बदलून पैसे काढण्याचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक रमेश ठाणेकर आणि त्यांच्या पथकाने केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रमेश ठाणेकर करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.